आमचा मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या कोणत्याही जातीचा असो, तो मराठ्यांचा असो किंवा कोणाचा असो, त्याला सुट्टी नाही, मग तो कोणीही असो.
समजा तुम्ही 288 उमेदवार उभे केले आणि त्यात जर का त्याचाच फायदा जर महायुतीला झाला तर पुढचं काय असणार रणनीती तुमची?
आहे फायदा तोटा हा सांगता येत नाही, त्यांनाही नाही ना आम्हाला पण. आता सर्वसामान्याची लाट आहे आणि सर्वसामान्याला वाटतं की या लढ्यात आपण सहभागी झालं पाहिजे, सत्ता परिवर्तनाच्या लढ्यात आपण सक्रिय झालं पाहिजे. प्रत्येकांनाच वाटतं. नेते प्रत्येक जातीचे आणि प्रत्येक जातीनं सामान्याने ओळखलं, जसं मराठ्यांनी ओळखलं आपलं कोणीच नाही, तसं सगळ्या जातीतल्या लोकांनी ओळखलं आता की आपले नेतेसुद्धा काही कामाचे नाही. सर्वसामान्य सगळ्या जाती एकत्र यायला लागल्या, त्या तुम्हाला 29 ऑगस्टला दिसतील आल्या की नाही. त्यामुळं पडायचा आणि याचा विषयच नाही. तुम्हाला खात्रीनं सांगतो मी, सीटच येणार नाही त्यांचं. जर मराठ्यांचा 29ला निर्णय झाला तर सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन हे लढा जिंकणारे, सामान्य लोकांच्या हातात सत्ता देणार.
हे तुम्ही एखादा पक्ष स्थापन करून निवडणूक लढणार का स्वतंत्र एखाद्या बॅनर खाली निवडणूक लढणार?
आम्हाला राजकारण नाही ना करायचं, त्याच्यामुळे पक्ष नाही, सगळे अपक्ष.
नाही, पण कुठलं तरी नाव ठेवावं लागेल ना.
अपक्ष नाव आहे ना, कोणत्याच पक्षाचं नाही, असं सामान्य नाव.
मग संपूर्ण महाराष्ट्रात एकच चिन्ह घ्यायचं असेल तर त्यासाठी करावं लागेल ना काही.
काय गरज आहे चिन्हावर? काय नसतं. ज्याला नवीन चेहरा द्यायचा आहे, ज्याला पारदर्शक चेहरा द्यायचा उमेदवार म्हणून पक्षाला, मग त्याला जनतेपुढं जायचं आहे, ह्यो स्वच्छ प्रतिमेचा आहे, याला मतदान द्या. आमच्याकडं मतं ऑलरेडी आहेत. आम्हाला काय चिन्ह कोणचं असलं तरी गरज नाही. आज घराघरातल्या मराठ्यांनी त्यांना नुसतं कळालं बी तरी त्यांचा पाठ झालं म्हणायचं.
म्हणजे तुम्ही पुरस्कृत करू शकता उमेदवार.
काय अपक्ष सगळे,
हा, सगळ्या पक्ष पुरस्कृत करू शकतात.
हो.
पाटील साहेब, दक्षिण महाराष्ट्राचा दौरा तुमचा, या दौऱ्यामुळे बरेच प्रस्थापित मराठी नेते असतील किंवा इतर नेते असतील, हे सगळे नाराज होतात. कारण काय, तुम्ही त्यांच्या अस्तित्वालाच आव्हान देता या दौऱ्याच्या मार्फत. तुमची नेमकी भावना आहे का की तुम्ही प्रस्थापित मराठ्यांना हादरा देण्यासाठी हा दौरा केला का गोरगरिबांची लाट संजय पाटील?
त्यांच्या नाराजीला मी काय करू? त्यांच्या नाराजीला मी काय करू शकत नाही. माझ्या समाजाच्या नाराजीचं काय? आमचा प्रश्न कोण सोडणार? तुमच्या नाराजी दूर करायला आम्ही काय ठेका नाही घेतला. माझ्या समाजाच्या अडचणीचं काय, माझ्या समाजाच्या नाराजीचं काय? आणि यातून एक सिद्ध झालं की यांनी विनाकारण गटं पाडले होते. जसे पक्षात गटं पाडले तसे यांनी मराठ्यांच्या महाराष्ट्रात विभागाविभागात गटं पाडले होते. आमचं काहीच नसताना सुद्धा दाखवत होते की मराठवाड्यांचं आणि पश्चिम महाराष्ट्राचं जमत नाही, किंवा पश्चिम महाराष्ट्राचं आणि खानदेशचं जमत नाही, कोकणचं किंवा विदर्भ, मुंबई विभागाचं जमत नाही. हे कोणी सांगितलं यांना?
की आमचं त्यांचं जमत नाही म्हणून. तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही काही पण द्वेष पसरिणार. जनता कशी ऐकत? शेवटी पश्चिम महाराष्ट्राचं, मराठवाड्याचं, विदर्भाचं हे रक्त एक आहे ना. कोकणचं असो, मुंबईचं असो, आमच्या सगळं माणसं आहेत ना आम्ही. का मराठवाड्यात जाणार राहते आमचं सगळं रोटी बिटी व्यवहार पण होतो.